अहो लपून छपून इथं सांगा काय करतो श्रीरंगा, की लपून छपून इथं सांगा काय करतोस श्रीरंगा, मग उगाच लावून घेतो का रे डाग तुझ्या तू अंगा. मग तुझ्या नावाने गोकुळात सारा झाला हे दंगा, तुझी खोड मोडण्यासाठी कान्हा अरे या गवळणीने बघ बाहेर लावल्यात रांगा. काय बरं हे ना, कमरेच्या खालचा नको ना, आता कमरेच्या वरचा घ्या आणि त्यात तरी समाधान मानून घ्या, कमरेच्या वरचा घ्या म्हणून म्हणतोय. बघा आता विषय गातोय बुवा, काय तुम्हाला वावगं नाही, इथं आल्यावर उगाच वडाचा तिला वांग्यावर काढा जमणार नाही म्हणून सांगतोय. कानाची भोका नको, कान लावा इकडे पहिलं बुवा. ओ लांबोऱ्यानो सॉरी हा, चुकून जात होता पण घेतला आवर घातला त्याला म्हणून. बरं त्यांच्या सहकार्यांना पण मित्रांनो वाईट वाटून घ्यायचं नाही, पण मी जे काय बोलतोय ते बुवाना जरा खरा खुरं सांगा ना. तुम्ही मी बोलतोय एक, तुम्ही सांगतो भलताच, मग ते ऐकताच भलताच, मग आल्या हा आणि दावचे भन सगळा अगदी अटक मटक तवली चटक. म्हणून ऐका विषय ऐका, अगदी गोड बुवा विषय, तुम्हाला कुठं जिवारी लागणार नाही, तुम्हाला कुठं झोमणार नाही, अगदी प्रेमानं तुम्हाला विषय प्रेमानं कसा आणलाय बघा. म्हणून म्हणायचं, अरे हा नंदलाला हरामी साला. आता म्हणतील साला शिवी दिला, शिवी दिला मला बुवा. विषय प्रेमानं माझ्या काना, ए माझ्या सावल्या. राधा प्रेमानं काय म्हणते आई, अरे हा नंदलाला हरामी साला नाही राहिलाय कधी हा मानात. राधा काय म्हणते, हा नंदलाला हरामी साला नाही राहिलाय कधी हा मानात, हा दडून बसलाय कोणात. बघा ऐका, हा दडून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या त्या रानात. अहो हा दडून बसलाय कुठल्या तरी कोणात, आणि हा केलब्याच्या त्या रानात.
आता म्हणतील असा कुठल्या ग्रंथात आहे की जिथं केलबा लिहिलाय? आता तुमच्या गावाचं नाव केलंबे आहे म्हणून बुवा जिवारी लावून घ्यायचा. राधा काय म्हणते, हा घरात आमच्या येऊन चोऱ्या करतो, वाटेत आमची गाई गुरं अडवतो, गायींना अडवतो, त्यांच्या खाली ओटीला तोंड लावतो, गाई पण पाणवते, कारण देवांचा अवतार. मग राधा तिच्या गवळणीला सांगते, सवंगड्यांना मैत्रिणींना, आज ह्याला सोडायचं नाही, हा त्या कोणात लपलाय आणि तिकडं केलब्याचं म्हणजे केळीचं रान आहे, बरोबर आहे ना? आपण काय म्हणतो, आपली कोकणी भाषा आहे, आपण केळीचं रान म्हणत नाही, आपण म्हणतो अरे काय केलबा वाढलाय बघ, बरोबर आहे ना, एवढा हा केलबा. मग त्या केलब्याच्या रानात तो कान्हा लपून बसलाय, एवढंच ती तिच्या मैत्रिणींना सांगते, बुवा तुम्ही आता खाली तुमच्या केलब्या का बघू. अरे आनंदलाला हरामी साला, हे आनंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मनात. हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या त्या रानात, दडून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात, हा दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात.
कुंजवनात सोडलेल्या गायी यानं धरल्या वळून,
यानं धरल्या वळून, यानं धरल्या वळून,
त्यांच्या ओटी मधलं दूध हे यानं खाल्लं पिळून.
यानं खाल्लं पिळून, त्यानं खाल्लं पिळून.
अहो किती दिलं याला प्रेमान, किती दिलं याला प्रेमान, तरी नाही येत चोराच्या ध्यानात. हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या त्या रानात, दडून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात हा केलव्याच्या त्या रानात, हा दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात.
अरे आनंदलाला हरामी साला, आनंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मानात.
दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात, हा दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात, हा दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात, हा दडून बसलाय कोणात बघा केलव्याच्या त्या रानात.
शेवटचा विषय.